नमस्कार. मालिकांपासून चित्रपटांपर्यंत व अभिनयापासून दिग्दर्शनापर्यंत असे विविध क्षेत्रात स्वतःला सिद्ध करणारा मराठमोळा अभिनेता म्हणजे subodh bhave. subodh bhave हा उत्तम अभिनेता तर आहेच, त्याचबरोबर तो उत्तम कथाकार व दिग्दर्शक देखील आहे. नुकतीच त्यांची पहिली AI मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यांचे प्रेमविवाह झाले असून त्यांच्या पत्नीचे नाव मंजिरी भावे असे आहे. सुबोध यांना अभिनयाची आवड ही बालपणापासूनच होती. तर आज आपण त्यांच्या मुलाविषयी जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर marathi kalawishva या चॅनलवर पहिल्यांदाच आलात तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, सुबोध यांना दोन मुले आहेत. एकाचं नाव कान्हा तर दुसऱ्याचं नाव मल्हार आहे. कान्हा हा थोरला तर मल्हार हा त्यांचा धाकटा मुलगा आहे. मल्हार व कान्हा हे सध्या शालेय शिक्षण घेत असून ते अभ्यासात अतिशय हुशार आहेत व या गोष्टीचा सुबोध यांना खूपच अभिमान आहे. तर तुम्ही subodh bhave यांची पहिली AI मालिका बघायला उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.